माझे नाव महेंद्र आजीनाथ बारसकर, वाघा. आमचे कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांच्या मतदारसंघातून मी आलेलो आहे आणि आम्ही येरे बाळ्यान घालकुंद्याला पाळ्या असले धंदे करीत होतो. आमची पुतणी अमेरिकेला आहे, तिने बियाणं आणलं आणि काका म्हणली पेरा. मला पहिल्यांदा 1 एकर पेरलं, मला 5 क्विंटल झालं. त्यानंतर जरा म्हटलं शेणखत हे टाकलं. मी हे 600 ते 700 रुपये किलोने विकायचो, पण धान्य महोत्सवात आणि पुण्याला मला भीमथडीच्या माध्यमातून वहिनी साहेब म्हणल्या, तू लय बारसकर कमी विकायला लागलाय. आदरणीय सुनंदाताई पवार साहेब व राजेंद्रदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून ते म्हणले कमी विकू नका, 1000 रुपये, 1,30,000 रुपये क्विंटल जातं आहे. आणि मग मी 1000 रुपये किलोने विक्री चालू केली. 100 रुपयाला 100 ग्रॅम याप्रमाणे मी विकतोय आणि मी भरपूर शेतकऱ्याला दिलं आहे. तर पलटणला सुनील बनकर यांना दिलं आहे, त्यांनी 20 गुंठ्यात 5 क्विंटल काढले दादा. आणि मी असं शेतकऱ्यांना असं सांगू इच्छितो की सर्व शेतकऱ्यांनी करा. जरी 25,000 म्हटलं क्विंटल तरी 250 रुपये किलो येतोय ह्याचा भाव. 250 रुपये किलो म्हटलं तरी कुठलंच भाव असं म्हणजे नाही आहे धान्य की 250 रुपये किलो जाणार. तर सर्व शेतकऱ्यांनी करावं आणि मी शेतकऱ्यांचा ग्रुप करतो आणि मी सर्व शेतकऱ्यांना आमचे आदरणीय रोहितदादा पवार साहेब व सुनंदाताई पवार व विश्वस्त राजेंद्रदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून मी कुठल्याही शेतकऱ्याला असं सगळ्यांना मार्गदर्शन करल आणि हे विक्रीसाठी सर्व शेतकऱ्यांना बियाणासाठी मार्गदर्शन करील. ह्याला कुठलाही रोग पडत नाही, ह्याच्यावर कुठलाही फवारणी नाही, ह्याला फक्त ऑर्गॅनिक करा. शरीर एकदम निरोगी राहतं आहे. ह्याला उच्च रक्तदाब, त्वचेचे विकार, कॅल्शियम, झिंक, वजन नियंत्रणासाठी अटॅक वगैरे येतात ना आता तरुण मुलांना, ह्याचं प्रमाण हे सेवन केल्याने कमी होतं. हे रात्री अर्धा चमचा पाण्यात भिजवून टाकायचं आणि सकाळी सेवन करायचं आणि कुठलाही आजार होत नाही. दुधापेक्षा 3 पट कॅल्शियम आहे, तुम्ही नाश्ता पण करणार नाही. Thank you.
ही जर शेतकऱ्यांना ज्याची शेती करायची असेल तर बियाणं तुमच्याकडे उपलब्ध आहे का?
हो, माझा नंबर घ्या, 9767810076. गाव वाघा, जामखेड तालुका.
एकरी किती बियाणं लागते जर शेती करण्यासाठी?
एकरी 2 किलो लागतंय बियाणं. कांदा पेरतो त्याने पेरायचं किंवा आपण मेथी घास टाकतो तसं केलं तरी चालेल. 4 इंचावरच पेरणी करा, जास्त खोल करू नका.
म्हणजे मार्केट इकडे उपलब्ध कुठे आहे अशी जर शेती केली तर?
वाशी आहे, पुणा आहे, निमच मंडी आहे आणि मॉलमध्ये पण ह्याला भरपूर मागणी आहे, कारण हे अमेरिकेचं प्रॉडक्ट आहे आणि महाराष्ट्रातला पहिलाच शेतकरी असेल की मी घेतलेला.
जर ह्याला पाणी किती व्यवस्थापन कसं आहे?
ह्याला पाणी 3 ते 4च लागतात, पाणी लागत नाही. ह्याला कुठलंही फवारणी नाही, ह्याला फक्त खुरपणी करायची. ह्याला कुठलंही ऑर्गॅनिक करायचं, ह्याला कुठलंही रासायनिक खत लागत नाही. हे झिरो बॅलन्स खर्च शेतकऱ्याला परवडणारं पीक आहे. आज मजुरीचं रेट वाढलेला आहे, लेडीज 300 रुपये, गडी 500 रुपये, 1000 रुपये जातात.
फवारणी वगैरे कुठलं काय करणे?
ह्याला कुठलाही रोग पडत नाही. आणि सर ह्या फुलं आहेत, ह्याच्यावर जर आपण मधमाशीचं पेट्या ठेवल्या तर ह्याचा मध 1000 रुपये किलोनं जात आहे आणि उत्पन्नात वाढ होती.
चालेल दादा, धन्यवाद.
धन्यवाद. कुठले आहेत आपण दादा?